नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील गणित गणित विषयातील संख्याज्ञानमधील पाच अंकी संख्या ओळख पान नंबर आहे नऊ, संख्येचे विस्तारित रूप यांचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण पाच अंकी संख्यांची ओळख अभ्यासू. कालच्या भागामध्ये आपण तीन अंकी, चार अंकी संख्यांची ओळख याची उजळणी केली होती. आज आपण पाच अंकी संख्यांची ओळख पाहू. रेश्मा म्हणते, सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती? सचिन म्हणतो नऊ हजार नऊशे नव्याण्णव. नरगिस म्हणते त्याच्या पुढची संख्या कोणती? तर ताई म्हणते करूनच पाहू, संख्येत एक मिळवला की पुढची लगतची संख्या मिळते हे माहीत आहे ना. आता नऊ हजार नऊशे नव्याण्णव अधिक एक ही बेरीज त्यांच्या सारणीत करू. नऊ एकक अधिक एक एकक हे दहा एकक होतात. त्याच्या एक दशक हाचा तयार होतो. या ठिकाणी शेजारी रकान्यात दिलेला आहे पहा, इथे त्यांचा एक दशक हातचा तयार होतो. त्यानंतर तो दशकाच्या घरात मांडू. नऊ अधिक एक मिळून दहा झाले, तर त्याचा एक शतक हातचा होतो. या ठिकाणी एक शतक हातका हातचा आपण लिहिलेला आहे, त्या शतकाच्या घरात मांडू. नऊ शतक अधिक एक शतक मिळून दहा शतक झाले. दहा शतकाचा एक हजार, तो एक हजार हजाराच्या घरात मांडू. हजाराच्या घरात नऊ अधिक एक म्हणजे दहा आले, म्हणून ती संख्या दहा हजार. हे दहा हजार एकत्र करून त्याला एक दश हजार म्हणतात, म्हणू एक दश हजार म्हणू. त्याच्यासाठी हजारांच्या डावीकडे एक असे स्थान निर्माण करू, त्याला दश हजार हे नाव देऊ. पाच अंकी संख्यांचे वाचन व लेखन. खालील पाच अंकी संख्या पहा. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार ही पाच अंकी संख्या. या संख्येचे वाचन एक दश हजार, तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर असे करता येईल, परंतु सोयीसाठी ही संख्या तेरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर अशी वाचता येते. म्हणजेच वाचताना दश आणि हजार ही स्थाने एकत्र येतात, दश हजार आणि हजार ही स्थाने एकत्र येतात. पुढील संख्या वाचा व अक्षरात लिहा. वीस हजार अक्षरात लिहिले, अडुसष्ट हजार अक्षरात लिहायचं, एकोणसत्तर हजार, त्यानंतर ऐंशी हजार, चोपन्न हजार, नव्याण्णव हजार इथे आपण लिहिलेले आहे पहा. अडुसष्ट हजार, एकोणऐंशी हजार, ऐंशी हजार, चोपन्न हजार आणि नव्याण्णव हजार. तर प्रत्येकी पहा तयार झालेल्या संख्या वाचा. एक, दोन, तीन, चार. दश हजारमध्ये चार आणि हजारमध्ये दोन, शतकमध्ये एक, दशकमध्ये दोन आणि एककमध्ये एक. बेचाळीस हजार एकशे एकवीस. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच दश हजारमध्ये. बाकीच्या ठिकाणी शून्य, एककमध्ये एक, पन्नास हजार एक. त्यानंतर तीन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दश हजारमध्ये सहा, बाकीचे हजार शतकमध्ये शून्य आणि इथे दोन दशक ए सहा एकक साठ हजार सव्वीस. त्यानंतर चौथा आहे एक दोन तीन तीन दशक एक हजार म्हणजे झाले एकतीस, शतक दशक शून्य, एकतीस हजार. पुढे पाहू अक्षरी संख्येचे अंकात लेखन. बासष्ट हजार सदतीस. तर बासष्ट हजार बरोबर साठ अधिक दोन हजार म्हणजेच यात सहा दशक हजार व दोन हजार आहेत. या संख्येत शतक नाहीत म्हणून शतकाच्या घरात शून्य लिहिणे. दोन सत्तर हजार दोनशे सहा, सत्तर हजार दोनशे सहा अंकात सत्तर हजार म्हणजे सात दश हजार आहेत. याशिवाय संख्येत आणखी हजार नाहीत व दशकही नाहीत म्हणून हजार व दशक या घरात शून्य लिहिले. तीस हजार एक, इथे तीस हजार म्हणजे तीन दश हजार आहेत. याशिवाय संख्येत आणखी हजार शतक किंवा दशकही नाहीत म्हणून त्या घरात शून्य लिहिणे. तीस दश हजार एक. स्वाध्याय पाहू. अक्षरी संख्या अंकात लिहा. तर चाळीस हजार अंकात कशी लिहायची ते लिहिलेले आपण. चाळीस हजार, पन्नास हजार, पन्नास, त्यानंतर बारा हजार तीनशे तेरा, पंचेचाळीस हजार तीन इथे आपण अंकात लिहिलेलं आहे. तेवीस हजार एकशे पाच, तेवीस हजार एकशे पाच, अडुसष्ट हजार पाच, अडुसष्ट हजार पाच अशा तऱ्हेने लिहायचं आहे. दोन संख्या वाचा व अक्षरात लिहा. बावन्न हजार पंचेचाळीस, बावन्न हजार पंचेचाळीस. त्यानंतर तेवीस हजार चारशे नऊ, तेवीस हजार चारशे नऊ. इथे सेहेचाळीस हजार सहाशे अंकात अक्षरात लिहायचं आहे. चार एक्केचाळीस हजार. त्यानंतर पाचवा आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. त्यानंतर सहावा आहे पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट. सोबतच्या संख्यापट्टीवर एकक, दशक, शतक, हजार, दशस्थानाचे अंक बदलून पाच संख्या लिहा व वाचा. आता इथे दश हजार, हजार, शतक, दशक आणि एकक असे रकाने बनवलेले आहेत. तर या संख्या बदलून आपण पाच संख्या तयार करायच्या आहेत. तर या ठिकाणी पाटीवर आपण लिहून पाहू. दस हजारच्या ठिकाणी दोन हजार तीन शतक चार दशक एक एकक एक. आता इथे दश हजारच्या ठिकाणी तीन लिहिले, हजारच्या ठिकाणी दोन लिहिले, शतकच्या ठिकाणी चार दशक एक एकक एक म्हणजे बत्तीस हजार चारशे अकरा. आता आपण चार दश हजारमध्ये लिहू, तीन हजारमध्ये लिहू, दोन शतक दशक एक एकक एक, त्रेचाळीस हजार दोनशे अकरा.
आता आणखी बनवू. एक दश हजारमध्ये लिहू, तीन हजारमध्ये लिहू, दोन शतक, चार दशक, एक एकक.
म्हणजे तेरा हजार दोनशे एक्केचाळीस.
अशा तऱ्हेने तुम्ही पाच संख्या तशा तयार करायच्या आहेत. चार नऊ पाच सहा एक आठ यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून पाच अंकी संख्या लिहा. तर नऊ पाच सहा एक आणि आठ याची नऊ पाच सहा एक आठ म्हणजे पंच्याण्णव हजार सहाशे सतरा ही एक संख्या झाली. त्यानंतर आपण पाच अगोदर लिहू, नऊ नंतर लिहू, परत एकोणसाठ हजार सहाशे सतरा ही तयार झाली संख्या. त्यानंतर आता प्रथम आपण सहा लिहू, त्यानंतर नऊ पाच एक आठ एकोणसत्तर हजार पाचशे अठरा. तर पुढचे आपण एक लिहू दश हजारमध्ये, त्यानंतर नऊ पाच सहा आठ एकोणीस हजार पाचशे अडुसष्ट. त्यानंतर आठ अगोदर लिहायचं, नऊ पाच सहा एक एकोणनव्वद हजार पाचशे एकसष्ट. तर पाचवा आहे एक पाच सहा चार सात हे अंक वापरून सर्वात मोठी संख्या लिहा. तर सर्वात मोठी संख्या लिहिताना प्रथम सर्वात मोठी कोणती संख्या इथे सात, मग सात अगोदर आपण लिहू सात, त्यानंतर सहा पाच चार आणि एक. कोणती संख्या तयार झाली? शहात्तर हजार पाचशे एक्केचाळीस सर्वात मोठी संख्या तयार झालेली आहे. तर सहावा आहे हे अंक चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने लिहून दोन संख्या लिहा. आता चार तीन नऊ आठ सात यामध्ये चढत्या क्रमाने ही संख्या तीन चार सात आठ नऊ हा चढता क्रम झाला. प्रथम लहान संख्या, सर्वात शेवटी मोठी संख्या लिहायची. उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठी अगोदर, त्यानंतर लहान लहान संख्या लिहित जायचं. नऊ आठ सात चार तीन हा झाला उतरता क्रम. समजलं? सातवा आहे यातील सात हा अंक एकक स्थानी घेऊन पाच संख्या तयार करा. आता फक्त हा इथे सात हा अंक दिलेला आहे तो एकक स्थानी वापरायचा, बाकीची संख्या कुठेही लिहून आपण पाच संख्या तयार करू शकतो. आठवा आहे आठवा यापैकी सर्वात लहान अंक एकक स्थानी घेऊन पाच संख्या लिहायच्या. आता सर्वात लहानातली संख्या आहे एक. एक हा अंक एकक स्थानी वापरून पाच संख्या तयार करायच्या आहेत. आता पुढे पाहू संख्येचे विस्तारित रूप. हमीद म्हणतो पाच हजार तीनशे चोवीस ही संख्या बेरजेच्या रूपात किंवा विस्तारित रूपात मांडता येईल का? तर ताई म्हणते आपण तीन अंकी संख्येचे विस्तारित रूप लिहायला शिकलो आहोत, त्याप्रमाणेच आता आपण चार अंकी आणि पाच अंकी संख्येचे विस्तारित रूप लिहूया.
शरद म्हणतो पाच हजार तीनशे चोवीस म्हणजे पाच हजार तीन शतक दोन दशक व चार एकक. मेरी म्हणते म्हणजेच पाच हजार तीनशे चौ चोवीसचे विस्तारित रूप पाच हजार अधिक तीनशे अधिक वीस अधिक चार आहे. ताई म्हणते याप्रमाणे तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर या पाच अंकी संख्येचे विस्तारित रूप लिहा. शरद म्हणतो तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर म्हणजे दोन दश हजार तीन हजार तीन शतक सात दशक व पाच एकक म्हणजेच तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तरचे विस्तारित रूप आहे वीस हजार अधिक तीन हजार अधिक तीनशे अधिक सत्तर अधिक पाच. अशा पद्धतीने तुम्ही विस्तारित रूपे लिहायचे. आता स्वाध्याय सोडवू. खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. सात हजार पाचशे पंचेचाळीसचे विस्तारित रूप आपण पाहू. सात हजार सात हजार अधिक पाचशे अधिक चाळीस अधिक पाच अधिक पाच हे झाले विस्तारित रूप. आता दुसरे उदाहरण आपण पाहू. पासष्ट हजार शंभर हे उदाहरण घेऊ पाहू. पासष्ट हजार शंभरचे विस्तारित रूप आहे. प्रथम साठ हजार करू, त्यानंतर अधिक पाच हजार, त्यानंतर शंभर, एकचे शंभर, शंभर म्हणजे साठ हजार अधिक पाच हजार अधिक शंभर. पुढचे दोन शून्य शून्य लिहिले तरी चालतात किंवा नाही लिहिले तरी चालेल. या ठिकाणी कोणतीही संख्या नाही आहे. अशा पद्धतीने आपण विस्तारित रूप लिहिलेलं आहे. त्यानंतर पाचवं बारा हजार सातशे पंचेचाळीस याचे विस्तारित रूप कसे लिहायचे पाहू. ही तीन उदाहरणे आपण सोडवलेली आहेत. तर बारा हजार सातशे पंचेचाळीस याचे विस्तारित रूप आपण लिहू. बारा हजार सातशे पंचेचाळीसचे विस्तारित रूप आहे एक ही संख्या याचे एकचे दहा हजार, त्यानंतर दोन ही संख्या अधिक दोन ही संख्येचे दोन हजार, सात ही संख्या शतकस्थानी आहे म्हणून सातशे, त्यानंतर चार ही संख्या दशकस्थानी चाळीस पाच, दहा हजार अधिक दोन हजार अधिक सातशे अधिक चाळीस अधिक पाच. अशा तऱ्हेने हे या संख्येचे विस्तारित रूप तयार झाले. अशा तऱ्हेने या पुढील संख्यांचे विस्तारित रूप तुम्ही लिहायचे आहे. दोन विस्तारित रूपावरून संख्या लिहा. इथे विस्तारित रूपे दिलेली आहे त्याच्यावरून संख्या तयार करायच्या. तीन हजार दोनशे पन्नास अधिक सात तीन हजार दोनशे सत्तावन्न झाले. त्यानंतर इथे पुढे दहा हजार अधिक पाच हजार अधिक एक. तर या ठिकाणी आपण संख्येचे विस्तारित रूप या चौकटीमध्ये लिहू.
पंधरा हजार अशा पद्धतीने.
एक.
त्यानंतर चार हजार अधिक पाचशे अधिक दहा अधिक तीन म्हणजे किती झाले? चार हजार पाचशे तेरा. चौथं पाहू, वीस हजार अधिक तीनशे अधिक चाळीस अधिक पाच, मग वीस हजार तीनशे पंचेचाळीस
अशी संख्या तयार होते.
त्यानंतर पाचवी संख्या आहे सात हजार अधिक ऐंशी अधिक तीन, सात हजार
सात हजार त्र्याऐंशी. इथे ही संख्या आपण लिहिलेली आहे. सहा.
नव्वद हजार अधिक नव्वद अधिक दोन, याच्यामध्ये नव्वद हजार ब्याण्णव. तीन अंक व त्याची स्थाने दिलेली आहेत, त्यावरून संख्या तयार करा व लिहा. जसे पाच दश हजार, दोन हजार, तीन शतक, दोन दशक, एक एकक, त्याचे झाले बावन्न हजार तीनशे एकवीस. तसेच नऊ शतक, आठ दश हजार, पाच एकक, तर ही संख्या
ऐंशी हजार नऊशे पाच.
त्याचप्रमाणे सात एकक, दोन दशक, पाच दश हजार, नऊ हजार. इथे आता आपण पाच दश हजार म्हणजे नऊ हजार म्हणजे एकोणसाठ हजार शतक दिलेलं आहे, तिथे शून्य लिहू. त्यानंतर दशक लिहिलेलं आहे, दोन दशक सात एकक म्हणजे सत्तावीस, एकोणसाठ हजार सत्तावीस.
पुढील उदाहरण.
पाच दशक आठ हजार सात दश हजार म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार पन्नास.
त्यानंतर तीन शतक चार हजार पाच दशक एक दशक हजार म्हणजे चौदा हजार तीनशे पन्नास. नंबर चार.
पाच हजार सात दश हजार तीन शतक दोन दशक चार एकक पंच्याहत्तर हजार तीनशे चोवीस.
अशा तऱ्हेने तुम्ही ह्या संख्या लिहून वाचन करायचे आहे. समजलं बालमित्रांनो, आज आपण पाच अंकी संख्या आणि संख्येचे विस्तारित रूप याचा अभ्यास केलेला आहे.